केंद्र सरकारच्या नवीन ड्रायव्हर विरोधी कायदा हिट अँड रन भारत न्यायसंहिता 2023च्या विरोधात मालवाहतूक संघटना धामणगाव रेल्वे वतीने आज 1 जानेवारी 2024 सकाळपासून चालक मालक यांनी काम बंद आंदोलन केले आहे. हे काम बंद आंदोलन असल्याचे संघटनेचे अध्यक्ष यांनी सांगितले आहे. ट्रक ड्रायव्हर हे जास्तीत जास्त गरीब कुटुंबातील असून आपला उदरनिर्वाह चालविण्यासाठी जीव मुठीत घेऊन ट्रक चालवितात. तेव्हा त्यांच्या हातून जर कुठल्या प्रकारचा अपघात झाला तर अपघाताच्या बाबतीत लावलेले कायदे हे योग्य नाहीत, असे प्रसारमाध्यमाशी बोलताना मालवाहतूक चालक मालक संघटनेचे अध्यक्ष विलास सहारे यांनी सांगितले.
ड्रायव्हर विरोधी कायदा हिट अँड रन भारत न्याय संहिता 2023 याच्या विरोधात मालवाहतूक संघटना धामणगाव रेल्वेच्या वतीने आज दिनांक 1/1/2024 पासून आम्ही आज काम बंद हे पासून काम चालू केले आहे. जर ड्रायव्हरच्या हाताने ॲक्सिडेंट वगैरे झाला तर त्याला 5 लाख रुपये जुर्माना आणि 10 वर्ष सक्त मजुरी हा या कायद्याचा उद्देश आहे आणि आम्हाला तो मान्य नाही. त्या विरोधात आम्ही आजचा बंद हे आयोजित केला 1/1/2024 पासून तर बेमुदत आहे. आमच्या मागण्या ह्याच आहे केंद्र सरकारला की हा कायदा लागू न करण्यात यावा. हा कायदा म्हणजे ड्रायव्हरांच्या विरोधात आहे. लागू राहिला तर कोणीच गाडी चालवायला इच्छुक राहणार नाही.
तरी शासनाने याकडे लक्ष द्यावे, असे वक्तव्य ट्रक चालकांनी केले आहे व त्याबाबत सर्व चालक मालक हे एकत्र जमा झाले व त्यांनी सरकारच्या नवीन कायद्याविरोधात घोषणाबाजी केली. AS news महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.